बस चालक आणि वाहकाने प्रसंगावधान राखल्याने टळला अपघात. आज सकाळी शेगाव एसटी डेपोमधून एक बस पुण्याला जाण्यासाठी निघाली होती. दरम्यान ही बस छत्रपती संभाजीनगर शहरात दाखल झाल्यानंतर सिडको येथे बसमधून काही प्रवासी उतरले. 20 प्रवाशांसह पुन्हा बस रवाना झाली. दरम्यान आकाशवाणी चौकात बसचा रॉड तुटला, ज्यामुळे रस्ता आणि रॉड यांच्या संघर्षाने ठिणग्या उडत होत्या. त्याचा आवाज आल्याने वाहकाने तात्काळ चालकाला माहिती देत बस थांबवली. यामुळे मोठा अपघात होण्यापासून टळला आहे. या बसमधून एकूण 20 प्रवासी प्रवास करीत असल्याची माहिती वाहकाने दिली आहे. वेळेवर लक्षात आल्यामुळे मोठा अपघात होण्यापासून टळला.
काय झालं? आपलं नाव काय, कुठून आलात, कसे आलात?
माझं नाव इंगळे वाहक आहे. मी शेगाव डेपोचा वाहक आहे. मी शेगाव पुणे गाडी घेऊन मिनिट घेऊन चाललो होतो. तर इथं आता सिडकोवरून निघलो तर मधात स्टॉपची पट्टी तुटून खाली पडला तो ब्रॅकेट. आणि प्रवाशांची व्यवस्था वेळेवरच हातोहात गाड्या आल्या आणि त्यांना प्रवाशांना मी समोरच्या गाडीमध्ये बसून दिलं.
प्रवासीची व्यवस्था केली म्हणा.
किती प्रवासी येते, काय आहे?
तरी साधारण ते 20 एक प्रवासी होते.
गाडीला काय झालं?
ते गाडीचं काही नाही सर, ते ब्रॅकेट हे झालं तुटलं, ब्रॅकेट मेन ब्रॅकेट असते ते तुटलं.
दुर्घटना टाळली आपण, कसं कळलं तुम्हाला?
ते वाजलं, धडधड वाजलं असं मी समजलं की अरे ब्रॅकेट तुटलं. मी गाडी साईडने उभी केली तर खाली पाहिलं तर ब्रॅकेट तुटलं होतं. गाडी उभी केली, नंतर प्रवासी बसून चांगली बसून गेलो. 7:30ला निघलो, प्रवासी नुसतं प्रवासी होते, बसून गेलो दुसऱ्या गाडीत. पुण्याला टाईम आमचा 7चा पोहोचायचा आहे.
काय नाव आपलं?
मोहन रामभाऊ.
Loknayak news.